दोन डिसेंबर रोजी होत असलेल्या राहुरी नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपकडून सुनील पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तर तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाकडून भाऊसाहेब मोरे यांनी सतरा नोव्हेंबर रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला. भाजपाचे उमेदवार पवार हे राजकारणात अनेक वर्षांपासून तनपुरे यांच्या सोबत होते. दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करत उमेदवारी मिळवली. तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे यांना राजकीय वारसा नाही. ते उच्च शिक्षित असून गेल्या अठ्ठावीस वर्षापासून शहरातील विद्यामंदिर शाळेत प्राथमिक, माध्यमिक विद्यालयात शिक्षक म्हणून काम करत आहेत. शिंदे शिवसेना व वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाऊसाहेब मोरे यांनी जनसेवा मंडळाकडून नगराध्यक्ष पदासाठी आपला अर्ज भरला. माजी मंत्री प्राजक्ता तनपुरे व माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे यांच्या उपस्थितीत भाऊसाहेब मोरे यांनी शहरातील देवी देवतांचं दर्शन घेतलं. त्यानंतर नगरपरिषद कार्यालयात जाऊन आपला अर्ज भरलाय. अर्ज माघारीपर्यंत अनेक घडामोडी घडणार असून याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.